Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
कलानगर गणेशोत्सव मंडळाचा शिशमहल ठरत आहे आकर्षणाचे केंद्र. इचलकरंजी शहर आणि परिसरात आपल्या वेगळ्या वैशिष्ट्याने नावारूपाला आलेल्या कलानगर गणेशोत्सव मंडळाने एक एकर जागेवर पाच हजार स्क्वेअर फुटाचे शीशमहल उभारले आहे. त्याला राजस्थानी वास्तुशिल्पाची जोड देण्यात आली असून पन्नास फूट रुंद आणि शंभर फूट लांब असलेल्या या महालामध्ये काचेमध्ये नक्षीदार कोरीव काम करण्यात आले आहे. विशेष म्हणजे मंडळाच्या कार्यकर्त्यांनी तीन महिन्याच्या अथक परिश्रमातून हे महाल उभारले आहे. महालामध्ये प्रवेश करताना दोन्ही बाजूला ओसरी सोडण्यात आली असून मध्यभागी धार्मिक कार्यक्रमासाठी व्यासपीठ उभारले आहे. महालाच्या मध्यभागी गणप महागणपतीच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. अभिषेक वाळवेकर यांची संकल्पना असून पंकज डंबाळ यांनी तिचे डिझाईन केले आहे. मंडळाच्या पंचवीस कार्यकर्त्यांनी स्वतः याची उभारणी केली आहे, हे विशेष उल्लेखनीय आहे. तीन महिने एका शेडमध्ये कोरीव काम करण्यात आले आणि त्यानंतर तीन महिने प्रत्यक्ष जागेवर असे सहा महिने महल उभारण्यासाठी वेळ लागला, अशी माहिती अध्यक्ष जयवंत मेहतर, रमाकांत वाळवेकर, प्रशांत सपाटे, सुनील तोडकर, शिवाजी सुर्वे आदींनी दिली.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.